खोलीकडे निघून गेला. आम्ही तेथेच थांबलो. अजून 15 मिनिटं झाली, ना बाबा आले ना त्यांच्या शिपाई. सूर्यास्त व्हायची वेळ झाली आणि आता स्टेशन मास्तर देखील आम्हाला सोडून गेला. आम्ही आता पूर्णतः गोंधळून गेलो होतो. जो आनंद आणि उत्साह घरून निघताना होता तो पूर्णतः मावळला होता. पुढील भागात आपण याच्या पुढचं बघणार आहोत. आता इथेच थांबूया. जय भीम. अर्ध्या तासानंतर स्टेशन मास्तर पुन्हा आला आणि त्याने आम्हाला विचारले की आम्ही काय ठरवलं. आम्ही म्हटलो, आम्हाला भाड्याने बैलगाडी मिळू शकली तर आम्ही कोरेगावला जाऊ आणि जर कोरेगाव फार लांब नसेल तर आम्ही आत्ताच निघू. तेथे बऱ्याच बैलगाड्या होत्या, परंतु मी स्टेशन मास्तरला उत्तर दिलं त्यांनी ऐकलं होतं. त्यामुळे कुणीही आम्हाला घेऊन जाण्यास तयार नव्हते. ते स्वतःला बाटवून घेऊ इच्छित नव्हते. अस्पृश्यांच्या मुलांना आपल्या गाडीत नेऊन ते स्वतःची पत घालवू इच्छित नव्हते. आम्ही दुप्पट भाडं द्यायला देखील तयार होतो, परंतु आमच्या लक्षात आलं की पैसा सुद्धा काम करणार नाही. आमच्यातर्फे स्टेशन मास्तर टांग्यावाल्यांशी बोलणी करत होता. ते देखील आता शांतपणे उभे होते. त्यांनाही कळेना काय करावं. ते एकदम स्टेशन मास्टरच्या डोक्यात कुठलाच विचार आला आणि त्याने आम्हाला विचारले, तुम्ही बैलगाडी चालवू शकता का? आम्हाला वाटले त्यांनी आमच्या समस्येवर काही तोडगा काढला, म्हणून आम्ही जवळच ओरडलोच, हो हो, आम्ही चालवू शकतो. आमचं उत्तर ऐकून ते पुन्हा टांगेवाल्याकडे गेले आणि आमच्या मार्फत त्यांनी टांगेवाल्याला सुचवले की ती मुलं तुम्हाला दुप्पट भाडं देतील आणि बैलगाडी देखील चालवतील. त्यानं बैलगाडी सोबत पायी चालावं ही युक्ती कामी आली. एक बैलगाडीवाला तयार झाला. त्याने विचार केला की आपल्याला दुपटीने पैसे कमवता येईल आणि आपण बाटले देखील जाणार नाही. सायंकाळी 7:30 वाजले होते तेव्हा आम्ही निघण्याची तयारी केली होती, परंतु आम्ही इकडे थोडे धास्तावलेलो आणि चिंताग्रस्त होतो. स्टेशन सोडावं की नाही ह्या विवंचनेत होतो. स्टेशन सोडण्याआधी आम्हाला खात्री करून घ्यायची होती की रात्र होण्याआधी आम्ही कोरेगावला पोहोचू की नाही. त्यामुळे आम्ही बैलगाड्यावाल्याला प्रश्न विचारला की इथून कोरेगावला पोहोचायला किती वेळ लागेल. त्याने आम्हाला निश्चिंत केलं की तेथे पोहोचण्यास आपण 3 तासाहून अधिक कालावधी लागणार नाही. त्याच्या शब्दावर विश्वास ठेवून आम्ही आमचे सामान बैलगाडीत ठेवले. स्टेशन मास्तरचे आभार मानले आणि गाडीत बसलो. आमच्यापैकी एकाने लगाम हातात घेतला आणि बैलगाडीवाला गाडीच्या बाजूने पायी चालू लागला. थोड्याच अंतरावर नदी वाहत होती. ती बऱ्यापैकी कोरडी होती. काही काही जागी पाण्याचे डबके होते. बैलगाडीवाल्याने सुचवले की आपण थोडा वेळ इथे मुक्काम करू आणि जेवण करून घेऊ, कारण पुढे आपल्याला पिण्यासाठी पाणी मिळणार नाही. आम्हाला त्याचं म्हणणं पटलं. त्याने आम्हाला भाड्याच्या रकमेपैकी काही पैसे द्या असं म्हटलं, जेणेकरून तो नजीकच्या गावी जाऊन त्याचं जेवण घेऊन येऊ शकेल.